उटी ब्रह्मचारी येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत अध्यक्ष व उपाध्यक्ष यांची निवड सविस्तर माहिती अशी की हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यातील उटी ब्रह्मचारी येथे आज दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस वार शुक्रवार रोजी शाळा व्यवस्थापन समिती निवड करण्यात आली उटी ब्रह्मचारी येथील रहिवासी असलेले चंद्रकांत डवहळे यांची अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा शाळेच्या व गावकऱ्यांच्या वतीने सत्कार करण्यात आला तसेच यावेळी उपाध्यक्ष संतोष कावरखे यांची देखील निवड करण्यात आली व तसेच देखील यावेळी निवड करण्यात आली या सर्वांचे सत्कार करण्यात आले यावेळी शाळेचे मुख्याध्यापक यांच्या अध्यक्षतेखाली मतदान घेऊन यांची निवड झाली सदस्यपदी यांची सुद्धा निवड झाली व सत्कार देखील करण्यात आला यावेळी गावातील प्रतिष्ठित नागरिक व शाळेतील शिक्षक उपस्थित होते धुमाकूळ महाराष्ट्र न्यूज साठी हिंगोली जिल्हा प्रतिनिधी प्रदीप वाघ आजे गावकर आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूज ला वर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा